आजच्या काळामध्ये तरुणाई शिक्षण घेऊन नोकरीच्या मागे लागल्याचं चित्र आपण अगदी सर्रासपणे बघतो. महिन्याला 15 ते 20 हजार रुपये पगार घेऊन 9 ते 10 तासांची रोजची शिफ्ट करून गरजेची सुट्टीही न घेऊ शकणारे तरुणही कमी नाही आहेत. मात्र कुडाळ तालुक्यामधल्या वारंग भागातील शशिकांत नाईक यानं व्यवसायाची कास धरली आहे आणि लाखो रुपयांचं उत्पन्न सुद्धा मिळवलंय. थोडं थोडकं नाही तर तब्बल 8 लाख रुपयांचं उत्पन्न शशिकांत यांनी मिळवलंय. बघूयात त्यांच्या या यशोगाथेची चांगली बातमी.
सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातल्या वारंग या गावामध्ये राहणारे हे आहेत शशिकांत नाईक. मुंबईतली बेताचा पगार देणारी नोकरी सोडून यांनी थेट आपल्या मूळ गावी परतायचं ठरवलं आणि कलिंगडाची लागवड करत अवघ्या 4 महिन्यात लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलेलं आहे.
22 एकर जमीन आहे, त्याच्यात मी काजू लागवड करून आंतरपीक म्हणून मी कलिंगड लागवड यावर्षी केली आहे आणि चांगल्या प्रकारे मला कलिंगडचं हे भेटलं आहे, उत्पन्न भेटलं आहे. जवळजवळ 3 महिने झाले आणि एक मी ह्या 1 एकरमध्ये केली आहे. ह्या मी 4 एकरमध्ये केली आहे. 4 एकरमध्ये आम्ही करून त्याच्यात सेंद्रिय खताचा वापर जास्तीत जास्त केला आहे. म्हणजे गोबर, कोंबडीचं म्हणजे हे बोलतात शेती, ह्याचा उपयोग जास्तीत जास्त मी केलेला आहे. आणि ह्यापूर्वी पूर्ण ह्या भागामध्ये जंगल होतं, ते साफ करून मी पूर्ण ते प्लॉट करून काजू आणि हे पीक घेतलेलं आहे.
पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेल्या शशिकांत नाईक यांच्या सुद्धा मनात कुठेतरी नोकरी करावी अशी इच्छा होती. त्यासाठीच थेट मुंबईही गाठली. मुंबईमध्ये त्यांना 15,000 रुपयाची नोकरी सुद्धा मिळाली होती. मात्र परिस्थितीची गरज ओळखून त्यांनी आपल्या उत्पन्नाचा वेगळा मार्ग निवडला.
हा, विक्री व्यवस्थित आहे. मार्केटला रेट पण आहे, जसं हे होईल त्याप्रमाणे मार्केट रेट आपल्याला आम्हाला भेटतो. त्यांच्यासाठी एवढंच मी सांगू शकतो की हे काजू आपले कलिंगड म्हणजे 3 महिन्यात मिळणारं उत्पन्न आहे आणि अल्प कालावधीत भेटणार असल्यामुळे कलिंगडाकडे नवतरुणांनी फोकस करायला हरकत नाही.
कष्ट आणि जिद्द या जीवावर शशिकांत यांनी कलिंगड लागवडीचा हा प्रयोग यशस्वी करून दाखवलाय. नोकरीचा हट्ट धरून पुरेसं उत्पन्न मिळत नसेल तर तुमच्यासाठी सुद्धा शशिकांत यांच्याप्रमाणेच दुसऱ्या संधीचं दार खुलं करता येईल का याचा विचार ही चांगली बातमी बघून नक्की करा. सिंधुदुर्गहून विकास गावकरसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.